महाराष्ट्र आणि छत्तीसगड सीमेवर गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यात असणारे हाजरा फॉल हे स्थळ तीन राज्यातील पावसाळी पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. हे स्थळ मुंबई कोलकाता या मुख्य रेल्वे मार्गावरील दरेकसा या छोट्या रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर जंगलाने वेढलेले आहे. निसर्गाच्या सुंदर कुशीत उंच पहाडावरून कोसळणारे पाणी आणि तिथे गेल्या 2 वर्षापासून सुरू करण्यात आलेले विविध साहसी खेळ हे सर्वांसाठी आकर्षण आहे. जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंत या धबधब्यातून पाणी वाहत असते. ब्रिटिश काळातील अधिकारी हाजरा यांनी या धबधब्याचा शोध लावून त्याला विकसित केले, म्हणून या धबधब्याला हाजरा फॉल असे नाव पडले आहे. हाजरा फॉल या ठिकाणी पर्यटक म्हणून महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी यातील पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. त्याकरिता जिल्हाधिकारी आणि वन विभागाच्या मदतीने येथील वन व्यवस्थापन समिती या सर्व धबधब्याची देखरेख करीत असून या समितीद्वारा या ठिकाणी जीप लाईन, गार्डन, मुलांना खेळण्यासाठी साहसी खेळ, ट्रेकिंग अशा विविध मनोरंजनाच्या साधनांसोबत लहान मुलांच्या खेळण्याचे साधनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या धबधब्याच्या देखरेखीसाठी नवाटोला या गावातील जवळपास 50 आदिवासी युवक युवतींना रोजगाराच्या संधी मिळाली आहे. त्यामुळे इथे आलेल्या पर्यटकांना विविध सोयी सुविधा या ठिकाणी आदिवासी युवक युवतीद्वारा करण्यात येते.
या ठिकाणी आपल्या पूर्ण म्हणजे 33 म्हणजे 33 स्वयंसेवक आहेत आणि प्रत्येक स्वयंसेवकाच्या आपण एक शिफ्ट म्हणून ठेवतो. त्या शिफ्ट म्हणजे गेटपासून तर आपण सेकंड गेट जसे पार्किंगला दोघे तर आपण रेल्वेकडे कोणी जाऊ नये म्हणून तिकडे पण दोन दोन मुलं ठेवतो. तसेच आपण लाईफ गार्ड म्हणून इथं पाणीच्या जवळ जे कोणी पाणीत म्हणजे आतमध्ये गेले नाही पाहिजे यासाठी मी कडी सुरक्षा करून ठेवतो. या ठिकाणी आपण 4 ते 6 लोकांचा आपण एक ग्रुप ठेवतो. त्याचप्रमाणे जसं पहाडीवरून कोणी बाहेरून जर नको येत यासाठी मी पहाडीवर पण दोघे मुलांची व्यवस्था करून ठेवतो.
आम्ही इथं सर्व पर्यटकांना सांगतो, एक पर्यटन स्थळ आहे चांगलं व्यवस्थित. आम्ही गायडन्स करतो त्यांना, पाण्यात जायचं नाही, इकडं तिकडं जायचं नाही, असं तसं म्हणून. अजून कसं आहे सर, आम्हाला एक रोजगार प्राप्त झाला हाजरा फॉलला. आम्ही.